मनामध्ये हूर हुर हुर वाटते वाईट वाटतय आडस या गावी येऊन सभा घेतोय परंतु या सभेच्या प्रसंगी आदरणीय बाबुरावजे आडसकर साहेब या स्टेज वरती नाहीत मेघरा साहेब सुद्धा नाहीत आणि प्रकाशराव सुद्धा नाही याच आडस गावामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ला जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष मी झालो त्याच्यानंतर आदरणीय मुंडे साहेब आणि बाबुरावजी आडसकर साहेब या दोघांची भेट घालून देण्याचा योग सुद्धा मला आला त्याच्यामुळे मी माझं ते भाग्य समजतो दोन्ही नेते एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलेले ने नेते होते परंतु फक्त मी विनंती केली मी आणि मेघराज साहेबांनी एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती परंतु आठच दिवसामध्ये मुलाच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या माणसाला सुद्धा इथपर्यंत ये तो म्हणतोस ते मला ऐकायचं अशी मानसिकता ठेवणारे कैलासवाशी भागुरावजी साहेब या पंचक्रोशीवरती या परिसरावरतीच नव्हे परंतु दोन दोन मतदारसंघामध्ये निवडून येऊन आणि तीस ते पस्तीस वर्ष सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा माणसं जशीच्या तशी जागेवर ठेवण्याची कला जर या महाराष्ट्रामध्ये फक्त आडसकर साहेब औरुपहाबाडा यांच्यामध्ये पाच वर्ष दोन वर्ष सत्तेत पुढारी नाही झाले नाही राहिले तर त्यांच्या घराचा पत्ता शेजारच्या चहावाल्याचं नाही तर टपरीवाल्याचं नाव सांगावं लागतं आणि त्याच्या माग हे, हे पुढारी राहते असं म्हणतात परंतु बाबुराव आडसकर साहेब इतक्या दिवस सत्तेत नसताना सुद्धा बाबूराव आडसकरांची ओळख कोणाला सांगायची गरज नव्हती आडस, आडस म्हणलं की बाबरा आडस की आडसकर आडसकर धारूरच्या पलीकडचं गाव म्हणलं की हबाडा हा त्यांचं कुटुंब कुठं नाही कुठे जावो इथं निवडून येण्याची क्षमता असलेलं त्यामुळं त्यांना आदरांजली या ठिकाणी वाहतो आणि माझ भाषण मी पुढं चालू करतो आजपर्यंत मुंडे साहेबांनी दोन वेळा निवडणूक लढवली त्याच्या आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या परंतु या बीड जिल्ह्यामध्ये आश्वासनाच्या पलीकडे कधी निवडणूक लढवली गेली नाही प्रत्येक निवडणूक लढवायच्या वेळेस आम्ही असं करू केजला हाँगकाँग करू अण माझ्या न्यूयॉर्क करू <laughs> आणि माझ्या गावला चिंचांग करू अशीच भाषणा झाली त्याच्या पलीकडे आश्वासनाच्या पलीकडे निवडणुका कधी गेल्या नाही परंतु प्रीतम ताईंची ही पहिली निवडणूक आहे ज्या निवडणुकीमध्ये केलेलं काम सांगून लोकांची मतं मागितली जात आहेत ही पहिली निवडणुकी असं माझं मत आहे उजव्या बाजूला जा नॅशनल हायवेच चा काम चालू आहे डाव्या बाजूला जा नॅशनल हायवेच चा काम चालू आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं चा काम चालू आहे पंचवीस पंधराचा निधी पाहिजे तेवढा ग्रामविकास मंत्र्यांनी दिलाय आणि ही सगळी काम आम्ही ही केली आणि पुढची करणार आहेत हे फक्त पहिल्यांदा निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय रेल्वे निवडणूक आली की झुक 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 गाडी यायची निवडणूक संपली की रेल्वेची झुक झुक बंद या पहिल्या खासदारांच्या पंकजता यांनी मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी देशाच्या पंतप्रधानाला सांगितलं आणि दोन हजार आठशे कोटी रुपये दिलेत थोडे ठेडके पैसे नाही शेतकऱ्यांचे सुद्धा पाच पट सहा पटीने माल मिळालाय का नाही सहा सहा पटीने माल मिळालाय ओके कार्यक्रम चाललाय रेल्वेचं काम सुद्धा व्यवस्थित चाललेलं आहे पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये माझ्या आष्टी तालुक्यात तर ट्रायल अँड रन सुद्धा झालाय एकशे ऐशी च्या स्पीडने झालाय थोड कामच काम तुम्हाला दिसतय आता सुद्धा काम दिसत नाही का ज्यांच्या डोळ्यामध्ये झंडू वाम गेलाय दिसत नाही आता हिथ ठेवू जागरण पास रेल्वेच काम परवीपर्यंत चालू आहे नारायण नारायण गेटो म्हणून गाव नारायणगाव त्याच्या पलीकडं यस बस खंबीर <अम्रे> साथ आहे <laughs> <laughs> सेंट्रल रोड फंड मधून एनडीआर असतील स्टेट हायवे असतील यांची सुद्धा काम मोठ्या प्रमाणावरती चालले ठीक आहे काम होत असताना काहीतरी कमी त्याच्यामुळे कुठे एखादा गुत्तेदार वा? त्याची वास्तुशांती झाली खराब निघाला म्हणून काम बंद पडलं म्हणजे लगेच त्याच्यावरती राग काढायचा हे योग्य नाही एखाद <laughs> दहा टक्क्यात एक टक्के सडक निघणारच परंतु त्याला दुरुस्त करायला कर सुद्धा वेळ दिला पाहिजे अशा प्रकारची विनंती आहे किती वेळ लागत होता ना आता किती लवकर जाता येते <laughs> सिमेंटचे रस्ते आमच्या लोकांनी कधी डोळ्याने सुद्धा बघितले नाही हो स्वप्नात नव्हते आता ते पाहायला मिळालं दुसरं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी <laughs> ही सांगायला लागली भाजपच सरकार विरोधी सरकार साठ वर्ष सत्ता होती अटलजीचे पाच वर्ष तेरा दिवस तेरा महिने आणि पाच वर्ष एवढी सत्ता सोडता आणि आता नरेंद्र मोदींचे पाच वर्ष सोडता बाकी सगळं काळ तुम्हीच तुमच्याशिवाय कोणीच नाही आणि तुम्ही आता मानता हे शेतकरी विरोधी कस काय शेतकरी विरोधी आहेत एका कांद्याच्या पिकाचे भाव पडले या वर्षी म्हणून शेतकरी विरोधी आहेत अरे मागचे तीन वर्ष पन्नास रुपये किलो पोत कांदा गेला तेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान होते ना मागचे तीन वर्ष ही का लगेच शेतकरी विरोधी सोयाबीनचे दर तीन हजार सातशे रुपयावरती आहेत का नाही सहा हजार शंभर दोनशे वर कापूस आहे का नाही आणि मग कस काय शेतकरी विरोधी राष्ट्रवादीच्या लोकांना लईच वाईट झालं लईच वाईट लईच वाईट झालं शेतकऱ्याचं नाही वाईट झालंय शेतकऱ्याच नाही वाईट नाही झालं राष्ट्रवादी वाल्याच वाईट झालं शेतकऱ्यांच्या गप्पा मारणार आहे तुम्ही अरे पहिल्या काळात गावातला एक टाक्या जायचा कृषी विभागाच्या ऑफिस मध्ये काय आले लगेच बेभरणाच्या पिशव्या घ्यायचा सगळ्याच्या सगळ्या स्वतःच्या गाडीत टाकायचा गावात जायचा सखाराम तुला तुकाराम तुला ये आणखी एखादा भेटला तुला ये बाकी सगळ्या भरायच्या दारोडच्या कृषी सेवा केंद्रात जायचं टाकायचं आर जी पैसे घ्यायचे अर्धिक कृषी विभागातल्या अधिकाऱ्याला द्यायचे आणि अर्धिक आणि खिशात घालायचे आणि गावात येऊन म्हणायचं चा। हर चांगलं सरकार हर चांगलं सरकार आता काय होत आज ताग्या कृषी विभागाच्या ऑफिस मध्ये जातोय आणि गेल्या गेल्या म्हणतोय कांदा चाल अधिकारी म्हणतोय ऑनलाईन झाली <laughs> आवजार ऑनलाइन झालं नांगोर ऑनलाइन झाला ट्रॅक्टर ऑनलाइन झाला शेततळ ऑनलाइन झालं मला काय तुला काहीच नाही ज्या कृषी विभागाच्या बाहेर येते शेतकरी विरोधी सरकार आहे फार वाईट सरकार आहे गावात जाते चौकात बसतो लईच वाईट सरकार आहे लईच वाईट सरकार पहिलीकडे आपला शेतकरी बसलेला असतो की हळूच मान हा आम्हाला कळत आहे किती कि वाईट <laughs> सरकारची वाट लावणार ते कंसात म्हणतो तुमच्या पक्षाची वाट लावणार हे म्हणतोय शेतकरी फक्त एक आहे कि वटवट वटवट करणारे जास्त वटवट करताय आणि ज्यांनी काम केलं ते बोलत नाही हा प्रश्न आरक्षणाबद्दल आडसकर साहेब नाही परंतु आरक्षणाच्या अगोदर राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत मराठा समाजातल्या मुलाची बारा लाखापैकी सहा लाख फीस मेडिकलची भरली का नाही सरकारनी याचा तरी विचार करा निर्वाह भत्ता तीस हजार रुपये मिळतोय का नाही आणि खेड्यापाड्याचा दहा हजार रुपये मिळतोय का नाही मामाच्या घरी राहत असल्याचं जरी सर्टिफिकेट ऑनलाईन दिलं तरी जिल्ह्याच्या ठिकाणी राहणाऱ्या पोराचा तीस हजार रुपये निर्वाह भत्ता सरकार द्यायला लागले नंतर आरक्षण दिले आरक्षण नंतर दिले आणि अतिशय प्रामाणिकपणे मराठा समाजाला आरक्षण जर कोणी दिलं असेल तर ज्याची जात काढली गेली तकले करून ज्याच साध घालण्यात आलं त्या देवेंद्र फडणवीसांनी प्रामाणिक तुम्हाला आरक्षण दिलं हे कबूल करावं लागेल तुम्ही आपण कबूल बी करण्यात हे फार वाईट आहे जे अगोदर आर्थिक निकषावर आरक्षण मिळालं पाहिजे म्हणत होते ते पक्ष आता मराठा आरक्षणाबद्दल प्रेम दाखवायला लागले का शेवटच्या मुलाखतीपर्यंत सुद्धा राज ठाकरे मुलाखतीपर्यंत मुलाखत ऐका नसली ऐकली तर रिवाइंड करून ऐका मग तुम्ही कशासाठी असं करताय याचा सुद्धा विचार केला पाहिजे आता शेतकरी पुत्र वगैरे शंभर किलोचा एक क्विंटल आमच्या इकडे आहे बाबा एकशे चौदा क्विंटल एकशे चौदा किलो क्विंटल तुरीत घोटाळा हरमाऱ्यात घोटाळा ऊसाच्या काट्यात घोटाळा ऊसाचा काटा सुद्धा आणायचा आणि शेतकरी पुत्र म्हणायचा अरे हा पुत्र इतका भारी आहे सगळ्यांना धोके दिलेला पुत्र आहे पहिल्यांदा विमलताईंच्या बरोबर राहिले हे पुत्र ज्या वेळेस विमलताईंच दुखायला लागला त्यांच्या आजारपणामध्ये हा पुत्र काय बोलत होता हे सुद्धा मला वाटतं या परिसरातल्या लोकांना माहीत असेल ज्यांनी मदत केली त्यांच्यावरती उलटणारा हा पुत्र आहे हा पुत्र शेतकरी पुत्र असू शकत नाही तुमच्या कारखान्याची परवानगी कुणी मिळून दिली म्हणा बजरंग भाऊ बाप्पा विमलताईंना विरोध करून ह्या फाकड्याने तुमची कारखान्याची परवानगी दिली माझ्या बरोबर सुद्धा कस वागला माझ्या नंतर मी सांगतो गोपीनाथराव मुंडे साहेबांबरोबर तुम्ही गेलात म्हण गोपीनाथराव मुंडेंच्या घरात जाऊन गोपीनाथ घर फोडायचं ओरिजिनल काम कोणी केलं असेल तर ते बजरंग बाप्पा सोनावणे केलं ते पटवून देऊ शकतो तुम्हीच दोस्त झाले ना नेकनूरचे एक दोस्त आणि हे एक दोस्त या दोघांनी राखेलातलं राखेल वतायचा कार्यक्रम तुम्ही केला म्हणून तुम्ही दोन हजार चार पाच दोन हजार नऊ लाच घर फोडायला लागले होते त्यावेळेस फुटलं नाही पुढे फोडण्यामध्ये सुद्धा तुमचाच वाटा जास्त होता हे नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आणि हे दोन प्रकारचे घोडे असतात एक दरबीचा घोडा रेस का घोडा असतो बर का आणि एक घोडा तिथला असतो हे वरातीतलं घोडे गर्दीच घोड नाहीतलं घोडे ह्याला पाय वर कर करते की ठरते असं हे वरातीतलं घोड लोकसभेचा उमेदवार होऊ शकत नाही हे नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो हे फसवा घोडे सगळ्यांना फसवते अरे हे रस्ते बिस्ते केले तरी तुम्हाला सांगतो चोरून खाल्ल्याला मी ऐकलं चाटून पुसून खाल्ल्याला मी ऐकलं पण परात फोडून खाल्ल्याला मी ऐकलं नाही हे परात फोडून खाणाराची आहे त्याच्यामुळं या परात फोडे कार्यक्रमाला तुम्ही अजिबात सहकार्य करू नका अशा प्रकारची मी विनंती करतो माझ्या बरोबर कसे वागले माझ्या निवडणुकीत पंकजाताई तुम्हीच मला उमेदवार केलं होत आणि ह्यांनी घड्याळाची आयडिया काढली स्टॉप वॉच ची स्टॉप वॉच म्हणजे मतदाराला घालायची गडी माणसाला स्टॉप वॉच आणि बाया माणसाला किचन आणि ही आयडिया कोणाची आणि त्याचे वाटप करणारे कोण तो बजरंग बाप्पा अरे बाप्पा किमान त्यावेळेस तरी म्हणायचं सुरेश विरोधात मी करत नाही स्टॉप वाटायला हे स्टॉप वॉच म्हणजे काय होत माहितीये का ते बटन दाबलं की कोणाला मला मतदान पडतंय का जगदाळ्याला मतदान पडतंय हे कळत होत यांनी आयडिया केली होती म्हणून मी दीडशेच्या ऐवजी शहात्तर मतावर आलो साडे नऊ ला कळाला आम्हाला हे कारस्थान आणि हे कारस्थान रचणारे बजरंग बाप्पा तुम्ही आणि आता समाजाच्या गप्पा मार दोन हजार नऊ ला हाबाडा उभा राहिला होता त्यावेळेस तुम्ही काय केलं माझ्या टायमाला काय केलं तुम्हालाच माहित तुम्हाला तुम्हाला असेल यांनी काय केलं <laughs> त्यामुळे आता कशाला समाजाच्या गप्पा मारता आम्ही दोघं कोण होतो याचा सुद्धा मायबाप जनता जनार्धनाने विचार केला पाहिजे आता हे पक्ष विरोधी नेते दिवसातून पाच हजार वाऱ्या खोट बोलते पाच हजार आता काल परवा शरोवर बोलले मला वाटत आहे त्याच्यावर ते म्हणाले मी शंभर एकर जमीन बोल नाही का बोलण्याचं शंभर एकर जमी आपल्याला ठेवता येत नाही शंभर एकर जमीन अरे जेवण का घेतली सारख्याची किती जणांची घेतली साध त्यांनी नाही घेतली वर गेलेल्या माणसाची सुद्धा घेतली वर गेलेल्या माणसाची रजिस्ट्री वरून सुद्धा खाली येतो माणूस यांच्या इकलं का फार्म हाऊस किती जागेवर बांधलं हे आधी तुम्ही सांगावं आणि शंभर एकर जमीन जर यांच्या नावावर होती तर मला वाटतं त्याची चौकशी सुरू व्हायला पाहिजे पहिल्यांदा पन्नास पन्नास कोटी रुपये कर्ज जिल्हा मध्यवर्ती बँकेच तुमच्याकडे अरे इज्जतवान मान मारता माणसं काय करते त्याचं मूर्तीमंत उदाहरण आडस मध्ये दिसले नाही ना अवमान नको अपमान नको म्हणूनच ही घटना घडलेली आहे ना अरे यांना काय आहेत का जनाची नाही मनाची पन्नास पन्नास कोटी कर्ज यांच्यावरून गाव चिंगाव बांधवां तुम्हाला दत्तक घेतो या जिल्ह्याला दत्तक घेतो त्या जिल्ह्याला दत्तक घेतो तुम्ही आहेत कोण दत्तक घेणारे तुम्ही कुठेतरी निवडून या ना पहिल्यांदा मी सांगतो तुम्ही परळी तालुक्यात निवडून या आणि मग जिल्ह्याचे दत्तक घ्यायचे तुम्ही स्वप्न बघा कुठे आहषण तर शंभर अकरा वाले कमी करतच नाही तुम्हाला सांग आता म्हणलं निवडणुकीच्या नंतर आता आम्ही आधीच म्हणलो होतो ज्यांनी त्याने आपापल्या पात्रतेप्रमाणे बोलाव <laughs> आपली जेवढी लायकी तेवढच बोला <laughs> आता आम्ही उठून कुठं मनमोहन सिंग साहेब सोनियाजी राहुलजी यांच्यावर बोलाव का बोलले बोलल्यावर तुम्हाला पटन का तुम्ही म्हणता काय झालं रे हे काय घेऊन देऊन आलय वर बोलायला लागलंय म्हणलं त्याला हिसाबात बोललं पाहिजे ना माणसं हिसाबाच्या बाहेर आमचे पक्षविरोधी नेते पक्षविरोधी नेते कसे दोन फरक पंकजा आहेत तुमच्याकडं तुम्ही राजकारण करण्यापासून आडसकर साहेबांना तुमच्या बरोबर घेतो आमची हकालपट्टी झाल्याच्या नंतर आम्ही तुमच्या बरोबर आलो आमची हकालपट्टी आला काही मी होता एकट्याच आमदार तुम्ही गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं नाव घ्यायला अर्धा तास लागत होता त्यावेळेस मी तुम्ही ते सगळे कुणीकडे होते याचा पत्ता <laughs> सुद्धा नाही हा हे सुद्धा नेते आणि हे पक्ष नेते आल्याच्या नंतर माझी हकालपट्टी झाली जयदत्तानाच्या घरात राखेल वतल अमरसिंह पंडित बिन गेला पाणी पाहण्याचा ऐकल्याला आपण हे करताना सुद्धा पाणी पाचतोच ना जाताना हे आडस कराचा गेला रे शिवाजीराव दादांची सुद्धा यांना काही राहिली नाही लवकरात लवकर त्यांचाही कार्यक्रम मला वाटतं भविष्यामध्ये हे कुणालाच हो, ठेवतेत हो, का नाही अशी परिस्थिती हे माणसं जोडतायत आणि हे माणसं बाहेर काढतायत चांगली गोष्ट आहे असं चालू राहू आणि तुमचंही असंच राहावं आमचंही आणि यापेक्षा अधिक काही न बोलता पहिली निवडणूक जी काम केले आणि पुढचे कोणते काम करू अशा सांगणाऱ्या खासदार आणि पालकमंत्री या दोन भगिनी जर काम करत असतील चांगलं काम करत असतील तर ते त्यांच्या पाठीमागे राहण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे म्हणून आपल्याला हात जोडून पाया पडून या बाबुराव आडसकरांच्या या भूमीमध्ये तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून पाया पडून विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी मिळून येणाऱ्या अठरा तारखेला प्रीतम ताई मुंडे यांचं चिन्ह कमळ कमळ या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून पुढची पाच वर्ष पुन्हा एकदा बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची त्यांना संधी उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची विनम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराज